नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यासंदर्भात. येवला तालुक्यातील साई सिद्धी पोद्दार लर्न स्कूल पारेगाव या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या प्रसंगी चिमुकल्यांनी शिवशाही सादर केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती जगभरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवला तालुक्यातील पारेगाव या ठिकाणी असलेल्या साई सिद्धी पोद्दार लर्न स्कूल या ठिकाणी चिमुकल्यांनी विद्यार्थ्यांनी शिवशाही सादर केली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती स्कूलच्या संचालिका सौ प्रियंका काकड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती घेण्यात आली. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.